जय मी कार्यकर्त्यांच्या वतीने आपण चौदा एप्रिल बाबासाहेबांची जयंती कशी साजरी करावी याच्याबद्दल विचारणा केल्या जाते मी सर्व कार्यकर्त्यांना विनंती करतोय की त्यांनी नेहमीप्रमाणे सकाळी बाबासाहेबांना वंदन करायचं त्रिशरण पण शिशिर घ्यायचं सार्वजनिक ठिकाणी जयंती साजरी करायची आणि दुपारी गावातल्या सर्व धर्माचे समाजाच्या लोकांना एकत्र बोलून गाव जेवण घालायचं संस्थेच्या वतीने किंवा इतर कोणाच्या वतीने ते आपण द्यावं अशी विनंती आहे समूह बदललेला आहे बाबासाहेबांना मानणारा वर्ग सुद्धा बदललेला आहे त्याला आपण सगळ्यांनी स्वीकारलेलं आहे हे, हे गाव जीवनातून होणार आणि ते आपण करा ही अपेक्षा जय विद मुंबई पुणे नागपूर मराठवाडा असो का विदर्भ राजकीय सामाजिक शैक्षणिक क्षेत्र असो का क्रीडा सर्वच घडामोडीचे विश्लेषण पाहायला विसरू नका फक्त देशोनती न्यूज वर